स्त्रीचं क्षेत्र आज चूल आणि मूल याच्या पलीकडे जरी गेलेलं असलं तरी सुद्धा आजही ती पितृसत्तेच्या बंधनांपासून मुक्त झालेली नाही आणि याचमुळे पुरुषांना एक चांगली सहचारिणी लाभण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये असणारे संबंध हे समतेवर आधारित नसून आपल्याला सत्तात्मक संबंध असलेले दिसून येतात. नमस्कार, मी शीतल रंजना सदाशिव गायकवाड. मी आज पितृसत्ता व पितृसत्तेचे पुरुषांना होणारे तोटे या विषयावर आपल्याशी बोलणार आहे. पितृसत्ता म्हणजे काय, तर पुरुष प्रधानता, जी समाजामध्ये, कुटुंबामध्ये, समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये आपल्याला दिसून येते. पितृसत्ता म्हणजे पुरुषांचं सर्वच क्षेत्रांमध्ये असणारं वर्चस्व, सर्व संसाधनांवर त्यांचं असणारं नियंत्रण. ही पितृसत्ता विशेषतः स्त्रियांना फार जाचक आहे असं म्हटलं जातं, पण आज ही पितृसत्ता कशी पुरुषांनाही घातक ठरते या विषयावरती मी बोलणार आहे. पितृसत्तेने सर्वच क्षेत्रांमध्ये स्त्रियांना नेहमीच विविध हक्कांपासून वंचित ठेवलेलं आपल्याला दिसून येतं. या सर्व क्षेत्रांमध्ये पुरुषांना प्राधान्य दिलेलं दिसून येतं आणि पुरुषांचं प्राधान्य अधोरेखित करत असताना स्त्रियांचं दुय्यमत्वही अधोरेखित केलेलं आपल्याला दिसून येतं. स्त्रीचं क्षेत्र आज चूल आणि मूल याच्या पलीकडे जरी गेलेलं असलं तरी सुद्धा आजही ती पितृसत्तेच्या बंधनांपासून मुक्त झालेली नाही. स्त्रिया पितृसत्तेच्या बंधनात अडकल्यात असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा पुरुष यापासून मुक्त आहेत का असा प्रश्न जर आपण केला तर त्याचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल, कारण पुरुषही पितृसत्तेच्या बंधनामध्ये अडकलेले आपल्याला दिसून येतात. पुरुषांनाही या पितृसत्तेचे खूप सारे नुकसान किंवा तोटे होताना आपल्याला दिसून येतात. आजच्या या विषयावरच मी तुमच्याशी बोलणार आहे. यामधला पहिला मुद्दा असा की पितृसत्ता स्त्रियांवर जी विविध बंधने टाकते त्यामुळे स्त्रियांचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही आणि याचमुळे पुरुषांना एक चांगली सहचारिणी लाभण्यामध्ये अडथळा निर्माण होतो, कारण पितृसत्तेने टाकलेल्या विविध बंधनांमुळे स्त्रिया त्या बंधनांच्या मध्ये अडकून पडतात, स्वतःचा विकास करू शकत नाही आणि याचमुळे एक चांगली बौद्धिक साथ देणारी, भावनिक साथ देणारी, शैक्षणिक पातळीवरती पुरुषाच्या सर्व विचारांमध्ये सहभागी होणारी अशी सहचारिणी आपल्याला पुरुषांना लाभताना दिसून येत नाही. हा पितृसत्तेमुळे पुरुषांचा झालेला एक खूप मोठा तोटा आहे असं मला वाटतंय. दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण असं पाहू शकतो की लग्न ठरवताना विशेषतः मुलगी ही मुलापेक्षा डावी असावी, मुलगा हा मुलीपेक्षा उजवा असावा अशी वाक्य आपल्या कानावर पडतात. याचाच अर्थ असा की मुलगी ही मुलापेक्षा जास्त पुढारलेली नसावी. उंचीच्या बाबतीतही आपण कमी उंचीची मुलगीच मुलांसाठी पाहताना दिसून येतो. मुलीची उंची जर मुलापेक्षा थोडी जास्त असेल तरी ती नाकारली जाते. म्हणजेच समाजामध्ये लग्न या संस्थेच्या अंतर्गत मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये असणारे संबंध हे समतेवर आधारित नसून आपल्याला सत्तात्मक संबंध असलेले दिसून येतात आणि ह्या सत्तात्मक संबंधांमुळे समतेच्या संबंधांवर आधारित असणारा खरा आनंद घेण्यापासून पुरुष वंचित राहताना आपल्याला दिसून येतात.
तिसरा मुद्दा आपण पाहतोय तो लैंगिक संबंधांबाबतीत. लैंगिक संबंध या विषयावर विशेषतः समाजामध्ये आपल्याला फार मोकळेपणे बोललेले दिसून येत नाही. लैंगिक संबंधांच्या बाबतीमध्ये, लैंगिक इच्छेच्या बाबतीमध्ये स्त्री आणि पुरुष यांची जडणघडण समाजाने वेगवेगळ्या प्रकारे घडवून आणलेली आपल्याला दिसून येते. स्त्रियांना विशेषतः लैंगिक संबंधांच्या बाबतीमध्ये शरम, लाज या भावनांशी जोडले जाते आणि पुरुषांना लैंगिक संबंधांच्या बाबतीमध्ये विशेषतः आक्रमकता आणि विजय या शब्दांशी जोडलेले आपल्याला दिसून येते. या दोन वेगवेगळ्या प्रकारे जडणघडण झालेल्या स्त्री पुरुषांच्या मध्ये जेव्हा लैंगिक संबंध आकाराला येतात तेव्हा ते कुठल्याही प्रकारे समतेवर आधारलेले नसतात, आनंद मिळवून देणारे नसतात. तर फक्त विजयाच्या आणि आक्रमकतेच्या भावनेतून, स्त्रीच्या शरीरावर कब्जा मिळवण्याच्या भावनेतून पुरुषाकडून ते साकारले जातात आणि लाज आणि शरम यांच्याशी जोडलेल्या भावनेतून ते स्त्रीकडून साकारले जातात. त्यातून कुठल्याही प्रकारे समतेवर आधारित लैंगिक संबंधांचं नातं विकसित होताना आपल्याला दिसून येत नाही आणि त्याच्यामध्ये असणारा जो खरा आनंद आहे तो पुरुष उपभोगू शकत नाही, त्यापासून तो वंचित राहिलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे घरकाम. घरकामामध्ये स्वयंपाक असेल, घरामध्ये असणारी साफसफाई असेल किंवा घराची सजावट असेल, या सर्व गोष्टी विशेषतः बाईवर लादल्या जातात आणि पुरुष यापासून अलिप्त असलेला आपल्याला दिसून येतो. या गोष्टी बाईच्याच आहेत आणि म्हणून त्या तिनेच केल्या पाहिजेत अशी मानसिकता आपल्याला समाजामध्ये असलेली दिसून येते. पण या गोष्टींमध्ये असणारा आनंद घेण्यापासून सुद्धा पुरुष आपल्याला मुकताना दिसून येतो. जर एखाद्या दिवशी घरामध्ये एखादी स्त्री नसेल तर पुरुषाला चहा सुद्धा बनवता येत नाही आणि त्याला दिवसभर उपाशी राहावं लागतं किंवा बाहेर जाऊन खावं लागतं. थोडक्यात काय, तर घरकाम हे बाईचच अशी मानसिकता घेऊन पुरुष या अगदी क्रिएटिव्ह असणाऱ्या कामांपासून स्वतःला बाजूला ठेवतो आणि त्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये परावलंबी बनताना आपल्याला दिसून येतो. कारण स्वतःचं अन्न स्वतःला शिजवता येणं ही स्वावलंबनाची एक गोष्ट आहे किंवा त्यातून प्रत्येकाला स्वावलंबी बनवण्यावरती भर दिला जाऊ शकतो. पण या स्वावलंबनापासून पितृसत्ता पुरुषाला दूर ठेवते आणि ती त्याला इतकं परावलंबी बनवते की पुरुष स्वतः स्वतःसाठी स्वयंपाक बनवूनही घेऊ शकत नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे, मुलांचे पालनपोषण. मुलांच्या पालनपोषणाची जबाबदारी ही विशेषतः आईवरच टाकलेली दिसते. मुलांना जरी वडिलांचं नाव दिलं असलं तरी मुलांचा सांभाळ करणं, त्यांच्या सर्व गोष्टी पाहणं, त्यांची काळजी घेणं, त्यांच्या आहाराची असेल, त्यांच्या आरोग्याची असेल, ही काळजी घेणं ही जबाबदारी विशेषतः स्त्रीवरच टाकलेली आपल्याला दिसून येते. आणि स्त्री ही एक आई असते, तीच खऱ्या अर्थाने मुलाचा सांभाळ करू शकते अशा प्रकारच्या वक्तव्यातून पुरुषाला आपोआपच या सगळ्या प्रक्रियेपासून दूर फेकलं जातं. स्त्री आई असते, त्या आईपणाचं इतकं गौरांकन केलं जातं, त्याला इतकं गौरवित केलं जातं की त्या आईपणापुढे पित्याची भूमिका, पित्याचं महत्व हे बाजूला सारलेलं आपल्याला दिसून येतं. आणि पिता हा फक्त मुलांना आर्थिकदृष्ट्या पोषणासाठी आवश्यक गोष्टी उपलब्ध करून देणारी व्यक्ती बनून जाते. पण खऱ्या अर्थाने पिता असाच असतो का? तो कठोर असतो का? तो निष्ठुर असतो का? त्याला आईप्रमाणे मुलांसाठी वात्सल्य नसतं का? तर या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी असंच द्यावं लागेल, कारण पिता हा एक माणूस आहे आणि माणूस आहे म्हणजे त्याच्यामध्ये भावना असणारच आणि म्हणूनच त्याच्या मुलांच्या बदल्यात मुलांसाठी त्याच्या मनामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम, वात्सल्य, आपुलकी असलेली दिसून येते. पण पितृसत्ता नेहमीच पित्याला ताठर, कणखर, कठोर अशा भूमिकेमध्ये घुसवताना दिसून येते. पिता ही व्यक्ती नेहमीच पितृसत्तेच्या दृष्टिकोनातून मुलांपासून अलिप्त अशी असते. तिने मुलांच्या आर्थिक पालनपोषणासंबंधीचा भार उचलावा, पण बाकी सगळी जबाबदारी ती आईवर टाकताना दिसून येते. आणि म्हणून लहानपणापासून मूल वाढताना ते जसं बोलायला शिकतं, चालायला शिकतं, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद पुरुष घेण्यापासून वंचित राहिलेले आपल्याला दिसून येतात. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींमध्ये बदल झालेला दिसून येतो. बरेचसे पुरुष त्यांचं पितृत्व आनंदाने जगताना दिसून येतात, पण ही संख्या फार कमी आहे असं आपण म्हणू शकतो. यामधला शेवटचा मुद्दा असा, पितृसत्ता पुरुषांचं भावनिक बोथटीकरण करते. म्हणजेच आपण बऱ्याचदा असं ऐकतो की पुरुष कठोर असतात, पुरुष रडणारे नसतात किंवा पुरुषांनी रडता कामा नये किंवा पुरुष हे नेहमीच ताठर कणखर असले पाहिजे, त्यांनी नेहमीच हिंमत दाखवली पाहिजे. या सगळ्या हिंमत, ताठरपणा, कणखरपणा, आक्रमकता, धाडसी या सगळ्या भावनांच्या नावाखाली पुरुषांमध्ये असणारं जे हळवेपण असतं, जे संवेदनशीलता असते ती मारली जाते आणि रडतो तो पुरुष नसतो किंवा जो पुरुष आहे तो कधीच रडत नाही अशा वाक्यांखाली पुरुषांच्या भावनांचं व्यक्तीकरण करण्याची जी प्रोसेस आहे तीच पूर्णपणे दाबून टाकली जाते आणि यामुळे आतल्या आत घुसमट होण्याचं जे प्रमाण आहे पुरुषांमध्ये ते आपल्याला जास्त असलेलं दिसून येतं. थोडक्यात काय, तर पितृसत्ता पुरुषांपासून अशा वेगवेगळ्या जगतानाच्या ज्या गोष्टी आहेत, जे आनंद आहेत ते हिरावून घेताना आपल्याला दिसून येते. आणि म्हणूनच पितृसत्ता ही फक्त स्त्रियांसाठीच घातक नाही आहे, तर ती पुरुषांसाठीही तितकीच घातक आहे आणि हिचा सामना करण्यासाठी, तिला विरोध करण्यासाठी, पितृसत्तेद्वारे केल्या जाणाऱ्या शोषणांना विरोध करण्यासाठी स्त्री आणि पुरुष या दोघांनी हातात हात घालून लढणे आवश्यक आहे. धन्यवाद.